हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जाहिरात पाहत आहोत पी एस व्ही ट्रस्ट संचालित ही जाहिरात उमाबाई श्राविका विद्यालय, बुधवार पेठ. ओके, हा बघा, बुधवार पेठ, श्राविका संस्था नगर, सम्राट चौक, सोलापूर. आणि हे जैन अल्पसंख्याक संस्था आहे. यासाठी बघा, शिक्षक पाहिजेत, त्यांना शिक्षण सेवक पाहिजेत. इयत्ता पाचवी ते आठवी इंग्रजी विषय शिकवण्यासाठी शिक्षक सेवक एच एस सी किंवा बी ए डी एड इंग्रजीमध्ये उत्तीर्ण असणे पाहिजे. सोबतच टी ई टी किंवा सी टी टीपैकी कोणतेही एक चालेल आणि एक पदसंख्या विषयासाठी दुसरं पद आहे ते रजा कालावधीसाठी, म्हणजे सुट्टीच्या कालावधीमध्ये जर कोणी सु शिक्षक जर रजेवर गेला असेल तर त्याच्याऐवजी या ठिकाणी एक पद इंग्रजीचं भरला जाईल. त्यासाठी बी ए बी एड उत्तीर्ण असलेला एक कॅन्डिडेट पाहिजे. असे एकंदरीत दोन पदासाठी जाहिरात आहे. पात्र उमेदवारांनी आपल्या मूळ कागदपत्रांच्या सत्यप्रतीसहचे अर्ज दिनांक या ठिकाणी पंचवीस पाच दोन हजार चोवीस अखेर कार्यालयात सादर करावेत. सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत मुख्याध्यापक. आज ही जाहिरात पंधरा मार्च साडे पंधरा मे दोन हजार चोवीसला लोकमत पेपरमध्ये आलेले आहेत. अशा प्रकारे जाहिरात आहे. तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. विशेष म्हणजे ही जाहिरात आहे जैन अल्पसंख्याक संस्था आहे. धन्यवाद.